5 ते 6 नंबर प्रत्येक आयोजकांकडे असतात, पण या ठिकाणी हा तपशील जाहीर करेपर्यंत, हा निकाल जाहीर करेपर्यंत खरा थोडा उशीर होतोय, दिलगिरी व्यक्त करतो. पण मित्रांनो, या ठिकाणी आजच्या या गावठी गटामधून केदारनाथ वाघसाई प्रसन्न, त्याचबरोबर या ठिकाणी देवामंडप डेकोरेटर्स आणि मित्र परिवारांच्या वतीने कोकरे गावाच्या वतीने जी स्पर्धा संपन्न होते, गावठी गटाचा निकाल आपणासमोर देतोय. गावठी गटाचा 11व्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय कुलस्वामिनी प्रसन्न विकीदादा घाणेकरांची जोडी 21-17. त्यानंतर 10व्या क्रमांकाची जोडी आहे स्वप्नील कांबळे, 20 सेकंद 94 पॉईंटचा वेळ घेतलाय, ती जोडी 10व्या क्रमांकाची मानकरी ठरतीये. त्यानंतर 9व्या क्रमांकावर येतोय पिंट्या ग्रुप आरवली, 20 सेकंद 59 पॉईंट. त्यानंतर 8व्या क्रमांकावर जी जोडी विराजमान होतीये दीपक शंकर बने, 20 सेकंद 37 पॉईंट. त्यानंतर 7व्या क्रमांकाचा मान मिळवणारी जोडी आहे चंडकाई देवी प्रसन्न, 19 सेकंद 80 पॉईंट. त्यानंतर आजच्या मैदानावरती गावठी गटामधून 6व्या क्रमांकाचा मान पटकावणारी जोडी आहे भैरी भवानी खेरशेत, 19 सेकंद 21 पॉईंट. त्यानंतर आजच्या या गावठी गटामधलं 5वं स्थान निर्माण करणारी जोडी आहे आदरणीय दत्ता घडशी, 18 सेकंद 91 पॉईंट. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरणारी जोडी आहे भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे, 18 सेकंद 71 पॉईंट. त्यानंतर तृतीय क्रमांकाचा मानकरी आहे सोन्या ग्रुप आम्ही किंजळकर, 18 सेकंद 34 पॉईंट. त्यानंतर या मैदानावरची द्वितीय क्रमांकाची जोडी आशिष वेल्ले नावानं धावणारी जोडी आहे 17 सेकंद 31 पॉईंट. त्यानंतर गावठी गटाचा या मैदानाचा अव्वल विजेती जोडी आहे केदार वरदान प्रसन्न रामपूर, 16 सेकंद 51 पॉईंट. जरा गावठी गटाच्या निकालासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. 21-17.